Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला थोडासा वेगळा असा छोटासा हार दाखवणार आहे. तर त्यासाठी मी बारीक मण्यांचा वापर केलेला आहे. मी घेतलेले तिथे 4 नंबरचे गुलाबी कलरचे मणी, 4 नंबरचे पिवळे आणि 4 नंबरचे हिरव्या कलरचे मणी घेतलेले आहेत. आणि थोडेसे इथे 6 नंबरचे पण मणी घेतलेले आहेत. हे मी पांढरे आणि गुलाबी आहे, हे 6 नंबरचे मणी हे हाराच्या मध्ये मध्ये घालायला घेतलेत. सुरुवातीला आपल्याला 4 नंबरचे मणी वापरायचे. तर 4 नंबरचे गुलाबी मणी घेतलेले मी इथे. ह्याचा मी 5 मण्यांचा राऊंड करणार आहे. छोटासा बॉल करायचा आहे आपल्याला. मी 5 मण्यांचा राऊंड केला. आता यावर आपल्याला एक पिवळा मणी घालायचा, 2 गुलाबी कलरचे मणी घालायचे आणि परत एक पिवळा मणी घालायचा. आणि आता या मण्यामधून सुई काढायची आणि त्याच्या पुढच्या मण्यातून सुई काढायची. आता ह्याच्या पुढे आपल्याला एक पिवळा आणि 2 गुलाबी कलरचे घालायचे. इथे मी एक पिवळा आणि 2 गुलाबी घातले. आता या पिवळ्या मण्यामधून आणि या खालच्या गुलाबी मण्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची. झाला माझा दुसरा राऊंड. असं आपल्याला 5 राऊंड करायचे. शेवटी इथे आले की आपल्याला फक्त वरचे हे 2 गुलाबी मणी घालायचे. ठीक आहे, मी इथे शेवटच्या मण्यापाशी आली. आता इथे 1 2 3 4 राऊंड झालेले आहेत. आता शेवटच्या राऊंडला या पिवळ्या मण्यातून सुई बाहेर काढायची आणि ते वरच्या बाजूला फक्त 2च मणी घालायचे, 2 गुलाबी मणी घालायचे. खूप छोटासा बॉल आहे हा, 2 राऊंडमध्ये हा कंप्लीट होऊन जातो. राऊंड पहिला माझा कंप्लीट झालेला आहे. आता या पिवळ्या मण्यातून आपल्याला सुई काढायची आणि इकडचा एक मणी आणि इकडचा एक मणी, हे 2 मणी आपल्याला धरायचे. परत आपल्याला 5-5 मण्यांचाच राऊंड करायचा आहे, पण आपल्याला आता बॉल करायचा आहे, त्यामुळे वरच्या बाजूला आपल्याला कमी करत जायचे मणी. इथे सुरुवातीला मी 3 मणी घालणार आहेत. हे खालचे 2 धरायचे आणि वरती आपल्याला 3 घालायचे. एक पिवळा घालणार, एक गुलाबी घालणार आणि एक पिवळा घालणार. ठीक आहे, मी इथे असे 3 मणी घातलेले. आता या खालच्या 2 मण्यातून आपल्याला सुई काढायची आणि त्यानंतर हा एक मणी आणि याचा पुढचा एक मणी, या 2 मण्यातून पण आपल्याला सुई काढायची. आणि आता आपल्याला कमी कमी करत जायचे.
आता हा एक पिवळा धरायचा, हा एक गुलाबी आणि हा एक गुलाबी धरायचा. हे तीन आहेत आपल्याकडे, त्यामुळे आता मी फक्त दोनच मणी घालणार आहे. त्यापैकी एक पिवळा घालायचा आणि एक गुलाबी घालायचा. हे दोन घालून झाले की या पिवळ्या मण्यातून सुई काढायची आणि या खालच्या दोन गुलाबी मण्यातून सुई काढायची. असं. आता या पुढच्या दोन मण्यात सुई घ्यायची परत. एकदम छोटासा बॉल आपला तयार होतो. आता इथे पण परत एक गुलाबी घालायचा आणि एक पिवळा घालायचा. सुरुवातीला एक पिवळा आणि एक गुलाबी असे दोनच घालायचे आणि शेवटच्या राऊंडला आलं की आपल्याला एकच मणी घालायचा. आता या पिवळ्या मण्यातून काढला मी आणि या खालच्या दोन गुलाबी मण्यातून काढला. परत पुढच्या दोन गुलाबी मण्यातून आपल्याला सुई काढायची. इथे पण परत एक पिवळा आणि एक गुलाबी घालायचा. असा दिसतो. आता शेवटच्या राऊंडला आपल्याला इकडे चार मणी आहेत, त्यामुळे वरती एकच घालायचं आहे. हा एक गुलाबी, हा एक गुलाबी, इकडचा एक पिवळा आणि इकडचा एक पिवळा. आपली सुई इथून आली आता अशी या पिवळ्या मण्यापाशी घ्यायची आणि वर एक गुलाबी मणी घालायचा फक्त. हे आपला बॉल कंप्लीट होऊन जातो. एकच गुलाबी घालायचा आता. इकडच्या पिवळ्या मण्यातून काढायची सुई आणि या खालच्या दोन गुलाबी मण्यातून आपला बॉल कंप्लीट झाला. आता इथे 5 पासून सुरुवात केली होती, 5 मण्यांपासून. आता इथे पण आपले बरोबर 5 मणे राहतात. हा बॉल इथे कंप्लीट होऊन जातो. आणि आता आपली सुई इथून आली, आता इथे वरती घ्यायची सुई आपली आणि वरचे जे 5 मणी आहे त्याच्यामधून सगळ्या ह्याच्यातून आपल्याला फिरवून घ्यायची सुई, म्हणजे मग तो बॉल असतो तो टाईट होऊन जातो. अशा सगळ्या मण्यातून, पाचही मण्यातून आपल्याला घट्ट फिरवून घ्यायची सुई. हे मी थोडे जास्त प्रमाणात इथे बॉल करून घेतलेले आहेत असे. आणि यानंतर मी हार कसा करायचा ते दाखवणार आहे तुम्हाला.
हे दोन कलरमध्ये केले होते, हे थोडेसे व्हाईट पण केलेले आहेत, नुसतं व्हाईट आहेत. आणि आता या हाराच्या मध्ये आपल्याला घालायला पान करायचं आहे, तर ते पान या 4 नंबरच्या हिरव्या मण्यांमध्ये करायचं आहे. ते कसं करायचं ते दाखवा. मी असं 6 मण्यांचा राऊंड केलेला आहे, 4 नंबरचे मणी. आता ह्या प्रत्येक दोन दोन याच्यावर आपल्याला 3 पानं करायचे. तर आता इकडे माझी सुई आलेली आहे, ह्याच्यावर मी 3 हिरवे मणी घालणार आहे सुरुवातीला. 3 हिरवे घालून झाले की मग या खालच्या मण्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. आपल्याला 4चा राऊंड करायचा, 4 मण्यांचा. हे 6 मणी घातले, इथे एका मण्यावर 3 मणी घालून असं 4चा राऊंड केला. त्यानंतर आपल्याला या पुढच्या मण्यातून सुई काढायची आणि ह्याच्यावरती 2 मणी घालायचे, 2 हिरवे मणी घालायचे. आणि हा जो आपण राऊंड केलेला आहे 4चा, त्याच्या इकडच्या मण्यातून आपल्याला सुई काढायची आणि या खालच्या मण्यातून सुई काढायची, म्हणजे हे असं दिसतं. आता आपल्याला सुई इकडे घ्यायची या बाजूला वरती, आणि हे जे 2 मणी आलेले आहेत वरती, ह्याच्यावरती आपल्याला परत एक राऊंड करायचा. ह्याच्यावर आपल्याला आता 4 मणी घालायचे, हिरवे मणी. हे मी असे 4 मणी घातलेले आहेत. आता हे पहिले 3 सोडून द्यायचे, हा पहिला सोडून द्यायचा आणि इकडनं अलीकडच्या मण्यातून सुई बाहेर काढायची आणि परत आता इथे 2 मणी घालायचे. 2 मणी घातल्यावर हे जे आपण 2 वेळा 4 4चे राऊंड केले होते त्याच्या इकडच्या मण्यातून सुई काढायची. हे असं पान तयार होतं, सॉरी असं तयार होतं. आता सुई खाली घ्यायची आणि इथे जसं केलंय तसंच इकडच्या 2 मण्यांवर करायचं, असं या 2 मण्यांवर, या 2 मण्यांवर आणि इकडच्या 2 मण्यांवर सेम करायचं. असंच इकडून घ्यायची आता सुई आणि इकडच्या मण्यावर घ्यायची आणि परत असंच पान रिपीट करायचं. ठीक आहे. हे मी हाराच्या मध्ये घालण्यासाठी असं प्रकारचं पान केलेलं आहे, तर ते घालताना तुम्हाला लक्षात येईल की कसं केलं आहे मी ते.
ठीक आहे, हे पान आपलं असं तयार होतं. मी पुन्हा एकदा सांगते कसं केलं ते. सुरुवातीला आपल्याला 6 मण्यांचा राऊंड करायचा आहे आणि इकडचे 2, इकडचे 2 आणि इकडचे 2 या प्रत्येक 2-2 मण्यांवर आपल्याला एक एक पान करत जायचं आहे. तर इथे 4 मणी घालायचे सुरुवातीला, म्हणजे 4चा राऊंड करायचा 3 मणी घालून. नंतर इथे 2 मणी घालायचे, त्यानंतर इथे 4 मणी घालून पहिल्या मण्यातून सुई काढून इथे 2 मणी घालायचे. परत या बाजूला सुई घेऊन परत या 2 मण्यांवर आपल्याला असं पान करायचं. असं पान केल्यामुळे असं हे थोडंसं वाकलं जातं, असं अशा प्रकारचं पान तयार होतं. हे आपण हारामध्ये वगैरे असं घालू शकतो. इथे मी छोटे छोटे बॉल केलेले, त्याच्याऐवजी तुम्ही मध्ये मध्ये फुलं पण टाकू शकता, फुलांच्या मध्ये मध्ये हे पानं टाकू शकता. ठीक आहे, हे असे मी अजून पण पानं करून घेतलेले सगळे. आता मी ह्याचा हार कसा करायचा ते मी दाखवते. हार करायसाठी मी इथे मध्ये मध्ये घालायला 6 नंबरचे मणी घेतलेले. तर सुरुवातीला आपल्याला हाराला अडकवायला करायचं वरती, त्यासाठी मी इथे 6-7 मणी तुम्हाला हवे तेवढे तुम्ही घालू शकता. 7 मणी घातले मी इकडे आणि या पहिल्या मण्यातून सुई बाहेर काढली. असं केल्यावर आपल्याला इकडे पहिले एक गुलाबी मणी घालायचा आणि हा जो मी केला होता हा बॉल, ह्याचा आपण ह्या 5 गुलाबी मण्यापासून जिथून सुरुवात केली होती तिथून आपल्याला सुई घालायची आणि इकडच्या त्याच्याबरोबर समोरच्या गोलातून काढायचं. असा एक बॉल होऊन जायचा आपल्याला. परत एक गुलाबी मणी घालायचा 6 नंबरचा. प्रत्येक बॉलच्या मध्ये एक एक मणी घालायचा, म्हणजे मग तो सरकत नाही बॉल. आणि त्यानंतर हा जो राऊंड केला होता ह्याच्यामधून सुई घालायची, बरोबर समोरच्या मण्यातून घालायची. असं करायचं आपल्याला. त्यानंतर अजून एक गुलाबी मणी घालायचा, परत हा एक घालायचा. तुम्हाला हवा तसा सिक्वेन्स तुम्ही घालू शकता, असं काही नाही की पहिले हा घातला पाहिजे. तुम्ही वेगळं वेगळं मल्टी कलरमध्ये करून तसे पण तुम्ही ट्राय करू शकता. हा परत गुलाबी घालणार आहे मी. त्यानंतर मी इथे मगाशी केलं ते पान घालणार आहे. तर हे पान सुद्धा तुम्हाला हवं त्या डायरेक्शनमध्ये तुम्ही घालू शकता. असं खालच्या बाजूला घालू शकतात किंवा हे असं वर करायचं असेल तर वरच्या बाजूला पण घालू शकतात. मी असं घालतेय. ह्याच्यामधून सुई काढायचं आपल्याला.
असं घातलं मी पान. आता ह्याच्यामध्ये आपल्याला व्हाईट मणी घालायचा, कारण मी इथे व्हाईट कलरचा बॉल घालणार आहे छोटा, म्हणून मी व्हाईट मणी घातला. आता हा व्हाईट कलरचा बॉल घालायचा. ते व्हाईट घातलाय. आता परत एक व्हाईट मणी घालायचा, परत एक व्हाईट घातला. पान घातलं, परत पान घालायचं आपल्याला परत. मी इथे पिंक घालणार आहे म्हणून मग परत एक पिंक कलरचा मणी घालायचा. परत आपल्याला हे अशी तीन, हा एवढा झाला माझा. आता इथे 3 गुलाबी कलरचे मणी घातले. आता मी परत हे पान घालणार आहे. असं पान घातल्यावर एक व्हाईट मणी घालायचा, नंतर हा व्हाईट कलरचा बॉल घालायचा. हा मधला भाग करतोय आपण, परत एक व्हाईट घालायचा 6 नंबरचा मणी, परत एक पान घालायचं आपल्याला. आणि एक गुलाबी मणी घालायचा, सॉरी गुलाबी कलरचा बॉल घालायचा. हा असा मधला भाग तयार होतो आपला. आणि एवढं घालून झालं की आता ह्याच्या खाली परत एक गुलाबी कलरचा मणी घालायचा. आणि हा घालून झाला की हा मणी सोडून द्यायचा आणि परत आपल्याला सुई उलट्या दिशेने काढायची, सगळ्या मण्यातून वरती न्यायची, अशी इथून इथपर्यंत न्यायची, अशी उलटी करून. आणि परत इकडे जसं केलं आहे तसंच या बाजूला पण करायचं. हार आपला इथे कंप्लीट झालेला आहे. असे छोटे छोटे बॉल करून मी एक वेगळ्या प्रकारचा हार करायचा प्रयत्न केला. तुम्ही कुठल्या पण फोटोला घालू शकतात किंवा मूर्तीला पण घालू शकतात. वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये छोटे छोटे असे बॉल करून तुम्ही करून बघू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.